कृष्णा नदी काठासह दंडोबा पर्यटन विकासावर लवकर आढावा बैठक मंत्री शंभूराज देसाई पृथ्वीराज पाटलांनी घेतली भेट जिल्ह्यात पर्यटन वाढीसाठी काही केंद्रांचा चांगल्या पद्धतीने विकसित करता येईल राज्य पर्यटन मंत्रालय त्यासाठी पूर्ण सहकार्य करेल चांदोली करे। अभयारण्य व सह्याद्री व्याघ्र प्रकल्प कृष्णा नदीकाठ दंडोबा डोंगर परिसर आदीचा विकास निश्चितपणे करूया त्याबाबत तातडीने एक आढावा बैठक के आयोजित केली जाईल अशी ग्वाही पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनी आज दिली भाजपचे नेते रतो पृथ्वीराज पाटील यांनी तासगाव येथे रथोत्सवानंतर श्री देसाई यांची गेस्ट हाऊसवर भेट घेतली त्यांनी सांगली जिल्ह्याच्या पर्यटन विकासाचे प्रमुख मुद्दे त्यांच्यासमोर ठेवले पालकमंत्री चंद्रकांत पाटील विजयसिंह राजे पटोर्धन जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्यासोबत गणेश चतुर्थीला पर्यटन विकासाच्या मुद्द्यावर चर्चा झाली होती हा विषय पृथ्वीराज पाटील यांनी पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांच्यासमोर मांडावा असा सूचना पालकमंत्री पाटलांनी दिल्या होत्या त्यानुसार आज भेट घेतल्याचे श्री पाटलांनी सांगितले राज्याच्या पर्यटन मंत्र्यांनी जिल्ह्याच्या धार्मिक सांस्कृतिक आणि निसर्ग पटनाला चालना द्यावी त्यासाठी चांदोली अभयारण्य व सह्याद्री व्याघ्र प्रकल्पासोबतच कृष्णा काठ धंडोबा डोंगर परिसर संगीतनगरी मिरगेत मोठा वाव आहे असा मुद्दा त्यांनी मांडला आमदार सत्यजित देशमुख यांच्या पुढाकाराने सुरू असलेल्या चांदोली पर्यटन विकासाच्या प्रस्तावाला ताकद दिल्यास जिल्हा राज्य व देशाच्या पर्यटन नकाशावर ठळकपणे येईल त्याच्याबरोबरच सांगलीतील श्री गणपती मंदिराच्या निमित्ताने धार्मिक पर्यटन कृष्णा नदीवर साहसिक येल व्यवस्था निर्माण करणे साबरमती नदीच्या धर्तीवर दोन्ही काटाचा विकास करणे कृष्णाबाई महोत्सव संगीत नगरी मिर्जे तंतुवाद्य निर्मितीचे पर्यटनाच्या विषयीने ब्रँडिंग दंडोबा डोंगर विकासाचा सुनियोजित सुन आराखडा बनवणे आदी मुद्द्याकडे त्यांनी लक्ष वेधले श्री देसाई म्हणाले महाराष्ट्रातील पर्यटनाला वेगळ्या उंचीवर नेण्याचा प्रयत्न आपण करत आहोत सांगली जिथे संधी असेल तिथे आपण पर्यटन विकासाला चालना देऊ त्यासाठी पर्यटन मंत्रालय संपूर्ण सहकार्य करेल करेल